तर मित्रांनो बघा, आपल्या भावाला चिंबोरा भेटला. आपण तिकडे गेलतो, भावाला बघा चिंबोरा भेटला. बघ कोणत्या तेच गेलो आहे.
नाही तर कोणशी आणली बीजी ती तर खरं.
ऐसे आहे का? मोठा चिंबोरा, पहिलीच बोनी झाली. नमस्कार मित्रांनो, मी उमेश दांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलोत नवीन लोकेशनमध्ये आणि नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहेत. तर व्हिडिओ म्हणजे आपली खेकड्याची असणार चिंबोऱ्या पकडण्याची, कारण आपला भाल नवीन आहे, भाल दुसऱ्या भालाच्या एरियामध्ये आलो आहे. तर बघूया आज किती या भाला भेटते. मागच्या भालाला म्हणजे कालच पकडा की आपल्याला एक मस्त एक जवळच चिंबोरा लागून जवळ बसलेला, ती तुम्हाला लवकर व्हिडिओ बघायला भेटेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त आज आपल्याला दुसऱ्या स्पॉटवर आल्यानंतर आपल्याला किती चिंबोरे भेटतात ते बघायला लागेल, कारण खेकडे मध्ये एवढे होते ना, तुम्हाला दाखवले ना आपल्याला बाली बाली पर ते मीडियम साईजचे खेकडे भेटायचे, ते एवढे कमी झाले ना, डायरेक्ट अर्ध्याहून जास्त कमी झाले. आता पाणी चेंज झाला त्याच्यामुळं काही कमी झाले का दुसराच काही सीन आहेत का खाली का डीप समुद्रामध्ये उतरले काय तेवढं समजत नाही. तर बघूया या आपल्या समुद्रामध्ये, या आपल्या भालामध्ये आपल्याला किती चिंबोरे भेटतात ते बघायला भेटणार आहे. आणि जे भेटेल तुम्हाला दाखवू. तर मस्तपैकी आपण होडी पण आणली बघा, दुसऱ्या दुसऱ्या स्पॉटवर यायला आपल्याला होडी आणायला लागते आणि आपल्यासोबत आपला भाऊ आहे. तर बघूया, आपल्याला भाल पण मस्त क्लीन आहे, डील पण नाही, म्हणजे जी आपली पातळ पातळ डील असते ना ती पण नाही, मस्तपैकी आहे. तर जाऊया बिलाच्या शोधात आणि आपले चिंबोऱ्याच्या शोधात. म्हणजे बिल भेटला तर चिंबोरा आपला ताजा बिल भेटला का चिंबोरा नक्कीच भेटेल, पण काय भेटेल ते तुम्हाला बघायला भेटेल. तर जाऊया पटापट, भाऊ तर गेला बघा पटापट, आपण पण जाऊ पटापट. आपला फली रेडी आहे, फली आपली आणि आपला हा चिंबोरी पकडण्यासाठी आकडा आणि प्लस. तर मित्रांनो आपण उतरलोय खाली भालावर, वाघील वगैरे बघायचे आहेत. पहिले बिल पण भेटतात तर लांबशी बघू, पहिले आपलं चिखल आलाय. तर चला मस्तपैकी हिंडू, आशेने आलोय काहीतरी भेटेल म्हणून. बघू, आशा आपली निराश नाही झाली पाहिजे फक्त, बस. काय भेटते ते बघायला भेटेल. भाल पण एकदम क्लीन आहे. चिंबोऱ्यांची अजून एक पण छोटी मोठी दिसली नाही एंट्री केली तरी. बघूया, मला दाखवते तर थोड्या वेळात.
तर मित्रांनो इथं बिल आहे, आता बिलामध्ये बघू आहे की नाही. बिल तर ताजाच दिसतोय. आपल्या नांग्या पण आहेत, पण आतला गावठी आहे का खरप्या बघा लागेल का निघून गेली. दोन बिलात लय लांब आहेत. तर मित्रांनो बघा आपल्या भावाला चिंबोरा भेटला. आपण तिकडे गेलतो, भावाला बघा चिंबोरा भेटला. बघ कोणते तीस किलोचा आहे,
नाही तर कोणची आणली बीजी ती तर खरा
ऐसे आहे का मित्रांनो? दुसऱ्या वाघिलोचा आहे,
नशीब भेटला तेवढंच.
मस्त साईज आहे बघ, मोठा चिंबोरा.
गेलं शिक्षण बांधव
पहिलीच बोनी झाली,
गावठी तर खरं काय
मस्त भारी पहिलाच पीस झालाय. पहिले बिल आहे का तुझा बघ वरती वरती पहिले किती काय मागे ते
ती तक्रा अकरा अकरा उलट आली, ती त्यांची गायबच झाली. मग तुझी पल्ल्याचे पुरं नाही.
दू मस्त पहिलाच पीस भेटलाय, थोडासा नरम आहे, जाऊ दे. सुरुवातीची बोनी आहे, घेऊ आपण डायरेक्ट. आता दुसरा आपला चिंबोरा भेटते का बघायला आहे. तर मित्रांनो आपण बघायला निघालो आणि लगेच जस्ट भावाला दुसरी भेटली. ही वाघेल होती, निघालो आणि लगेच त्याला दुसरी भेटली. त्याच्यात दोन दोन झाल्या, मीडियम साईजची खरपी आहे, मस्त साईज भरली आहे. त्याला दोन दोन बोनी झाली, आपल्याला अजून खाली आहे. कुर्ले कुर्ली मस्त चारशे पाचशे ग्रामची कुर्ली.
तर चला डायरेक्ट आपल्या एरियामध्ये जा, म्हणजे आपल्या त्या साईडला, भाऊ या साईडला आहे, आपण त्या साईडला जाणार आहेत. बघू या साईडला भेटतात का नाही. एकदा वाघील बघशील ना मित्रांनो, दीड किलोचा चिंबोरा. वाघील बघितला ना मित्रांनो, असं वाटतं दीड किलोचा चिंबोरा आहे. चिंबोरा तेवढा मोठा नाही आहे, आता आहे ते आहे, सत्य आहे, पण एवढा एक वरती येऊन बसला तो. बिल करून बसला म्हणजे तो पोस्ट टाकला आलाच आहे. एवढा शंभर टक्के गॅरंटी आपली. हा चावला सात. अरे पीस आपल्याला पहिलाच पीस भारी भेटलाय आणि कडक पीस भेटलाय. तर अजून बघू अजून विक्री विक्रीला काय भेटते का. तर मित्रांनो इथं आहे मीडियम साईजची वाघील, ती पण गेली डायरेक्ट खाली. इथं कसा आजूबाजूला बघू शकता पूर्ण दगडं वगैरे आहेत, खड्डे बिड्डे आहेत, त्याच्यामुळं काही समजत नाही. कारण दगडामध्ये गेली तर फास्ट उतरते आणि नॉर्मल अशी असली तर मग बसू शकते. इथे एकदा खड्डा केलता, तिथून पण गेली ती पार खाली गेली दिसते. इथून पार खाली गेली, दोन वाघील इथून खाली गेली, डायरेक्ट तिकडे गेली. भेटल्यावर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो चिंबोर तो असं असं उतरला, ही दिसत असेल वाघेल तुम्हाला, असं असं उतरला डायरेक्ट गेला खाली. खाली किती लांब गेला बघा लागेल. ते चिखल पण जाम दिसतोय. मोठा चिंबोर होता मित्रांनो, दीड किलोच्या आसपासचा चिंबोर असेल. बघा ही वाघील असेल ती, ती गेली डायरेक्ट पाण्यात.
अजून तिकडं भाग जाम सुकला, तिकडे बघायला लागेल. तर मित्रांनो वाघेल बघा मस्त आहे, हे बघू शकता. माझे करा मग इस्त नाही ना, ये ये पालवते बघू बा. नाही नाही अर्धे वाट पण जेवण ये. लास्ट पर्यंत गेले वाटतं, बसूनशी वाटतं उठले असं वाटते. बसले बघ, बसूनशी उठून गेले, बसलेली आणशी बघा उठूनशी गेले. चिंबोरा नाही तर ही लई दमवतात, बसाचं नाव नाही घेत. पण सध्या तर टेप करू, म्हणजे असला पाणी सुकला तर भेटून जाईल. तर मित्रांनो खेळ खलास कायच नाही, कारण आपल्याला जेवढे तीन खेकडे भेटलेले तेवढ्या भावाला दोन, आपल्याला एक तेवढाच, बाकीचे सर्व पाण्यात. कारण एवढी निकार आहे ना तरी चिंबोरा नाही. बायचान्स आपल्याला वाटलं का बिल भेटेल, एक होता चिंबोरा मोठासा दीड किलोचा, तो तिकडेच गेला, जो खरपा साईडला होता ना तो तिकडे गेला. जर तोच इकडून आला असता ना तर इथे आरामात बसला असता. तर अजिबात काहीच नाही, छोटी पण नाही, आपली मीडियम साईजची अजिबात नाही, भावाला एक गावला तेवढाच, बाकी तर काहीच नाही. आणि आपली होडी आहे इकडं, आणि एवढं पाणी सुकलं आहे, एवढं पाणी असं ढकलत ढकलत डायरेक्ट आपले बंद राहत.